महाराष्ट्र शूर मैदानी, महाराष्ट्र शूर मैदानी, महाराष्ट्र शूर मैदानी, धावून रणी शत्रूला केले बघा बेभान, शत्रूला केले बघा, हातामध्ये घेऊन या तलवार, हातामध्ये घेऊन या तलवार, म्हणून झाला जय जयकार जी, म्हणून झाला जय जयकार जी.
आणि म्हणून शिवरायांची विचारधारा तुम्ही आम्ही आमच्या डोक्यात घेणं अतिशय महत्वाचं आहे. मी का बरं या ग्रुपचे आभार मानतो, या सर्व मंडळीची तळमळ आहे. मला विशाल भाऊचा जेव्हा फोन आला, शुभम भाऊचा फोन आला, तेव्हा आनंद वाटला. ही सगळी मंडळी. आणि मगाशी ते गाणं म्हटलं, दादाचं नाव काय? हा,
सूरज, सूरज, सूरज.
सूरज भाऊ. टाळ्या वाजवा एक वेळा. हो, का जोरदार गाणं म्हणलो जी. आणि हा कार्यक्रम नेमका कशासाठी पाल एक लक्षात घ्या, नुसतं मनोरंजन व्हावं म्हणून मी कार्यक्रम करत नाही, तुमच्यापर्यंत विचार जाणं अतिशय महत्वाचं आहे. आणि मला कल्पना आहे तुम्ही विचाराचे वारसदार आहात, म्हणून तुमच्या पुढे काही गोष्टी मांडणं अतिशय महत्वाचं आहे. या मंडळीला जर फक्त लोकच जमा करायचे राहिले असते तर हे डान्स हंगामाचा कार्यक्रम घेऊ शकले असते. पण का बरं प्रबोधनाचा कार्यक्रम, यांची तळमळ नेमकी काय लक्षात घ्या. 2 मिनिटाचं एक उदाहरण मांडण्याचा प्रयत्न करतो, समजून घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जंगल माहिती आहे का? लागून आहे तुमच्या गावाला? आहे का लागून? हो का नाही? असं शांत राहू मरा. आपल्याले बोलायची आदत झाली पाहिजे. आपल्याले बोलायची आदत नाहीये ना. बाबासाहेब आंबेडकर म्हणतात 100 दिवस शेळ्या मेंढ्यांसारखे जगण्यापेक्षा एक दिवस वाघासारखे जगा. जे क्रांती करणारे माणसं असतात ते पहिले बोलतात. का बरं कार्यक्रमाचा आयोजन? 2 मिनिटाचा मुद्दा मांडतो, समजून घेण्याचा प्रयत्न करा. जंगल माहिती आहे का नाही? आहे ना गावाला लागून? जंगल जर म्हटलं तर जंगलामध्ये सगळे प्राणी असतात, वाघ, ससा, हरिण, चिमणी, पाखरं सगळे असतात. पण होतं असं, अचानकपणे एका दिवशी जंगलाला खूप मोठ्या प्रमाणात आग लागते आणि लागलेली आग दुरून सगळ्या प्राण्यांना दिसते. सगळे प्राणी बघतात तर काय, ज्या जंगलानं आतापर्यंत निवारा दिला, ज्या जंगलानं आतापर्यंत लालन पालन केलं, ज्या जंगलानं आतापर्यंत पोचलं, तो संपूर्ण जंगलात पेटत असतो. जंगल म्हणजे प्राण्यांसाठी त्यांचं गाव आहे की नाही आहे ना? आणि तो संपूर्ण गाव पेटतो आहे. सगळे प्राणी बघतात आणि सगळे प्राणी पळून जातात. एवढंच काय, जंगलाचा राजा समजणारा वाघ सुद्धा त्या जंगलातून पळ काढतो. पण त्या जंगलामध्ये एक छोटीशी चिमणी असते आणि चिमणी पाहते तर काय, ज्या जंगलानं आपल्याला निवारा दिला, जंगल म्हणजे आपलं गाव आहे, ज्या गावानं आपल्याला लहानाचं मोठं केलं, ज्या गावानं पालन पोषण केलं, या गावामध्ये एक झाड होतं, झाडावर मी जन्म घेतला, मी माझ्या लेकरांना जन्म दिला. आज तो संपूर्ण गाव पेटतोय.
आणि त्या जंगलातील आग विझली पाहिजे, गावातील आग विझली पाहिजे म्हणून चिमणी काय करते, जंगलाच्या भोवताल फेरफटका मारते. आणि जंगलाच्या भोवताल फेरफटका मारत असताना चिमणीला जंगलाला लागून असलेला एक छोटासा तलाव दिसतो. त्या तलावामध्ये चिमणी उडत उडत जाते, इवल्याच्या चोचेमध्ये पाणी घेते आणि जंगलातील गावातील आग विझवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते. आता कॉमन सेन्स आहे तुम्हाला मला, जंगल केवढं, जंगलातील आग केवढी, इकडे चिमणी केवढी, चिमणीची चोच केवढी, म्हणजे इवल्याच्या चोचीमधल्या पाण्यानं जंगलातील आग विझणार नाही. तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, पण चिमणी थांबत नाही. चिमणी एकदा प्रयत्न करते, चिमणी दोनदा प्रयत्न करते, चिमणी तब्बल 10 वेळा प्रयत्न करते, पण चिमणी मात्र थांबत नाही. पण चिमणीचे कृत्य दुरून एक कावळा पाहत असतो. एक गोष्ट लक्षात घ्या, ज्याला प्रामाणिकपणे समाजकाम करायचं आहे त्यानं एक मनात ठरवायचं, असे असंख्य कावळे मिळतील जे स्वतः गावातील जंगलातील आग विझवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार नाही, पण जे चिमणीच्या रूपाने विझवतात त्यांच्या जवळ येतील, पायाला पकडतील, मागं खिचण्याचं काम करतील. हाही कावळा तसाच असतो. काही कारण नसताना उडत उडत चिमणी जवळ येतो आणि चिमणीला म्हणतो का चिमणी तू काय वेडी झाली का ग? मी मगापासून बघतोय एवढ्या मोठ्या प्रमाणात जंगलाला आग लागली आहे, या गावाला आग लागली आहे आणि तुझ्या इवल्याच्या चोचीमधल्या पाण्यानं ही जंगलातील आग थोडी न विझणार आहे. पण कावळ्याच्या प्रश्नाला चिमणीनं दिलेलं उत्तर एवढं मार्मिक आहे. हे उत्तर जर तुम्ही समजू शकलात तर तुमच्या लक्षात येईल आजचा कार्यक्रम नेमका कशासाठी. ऐका चिमणीचं उत्तर. चिमणी म्हणते कावळ्याला, कावळ्याला मला माहिती आहे, अरे मला माहिती नाही असं नाही, मला माहिती आहे की उड्याच्या चोचीमधल्या पाण्यानं जंगलातील आग विझणार नाही. पण एक लक्षात घे, जेव्हा जेव्हा या जंगलामध्ये लागलेल्या आगीचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा तेव्हा माझं नाव गावातील आग विझवणाऱ्यामध्ये असेल, लावणाऱ्यामध्ये नाही. तुमचं आमचं नाव आग लावणाऱ्यामध्ये असावं की विझवणाऱ्यामध्ये असावं हे ठरवून घेणं अतिशय महत्वाचं आहे. वामन दादा सांगतात, वामन दादा म्हणजे कोण? बाबासाहेब आंबेडकर आपल्या भाषणामध्ये बोलताना म्हणतात, माझ्या 10 भाषणापेक्षा वामन दादा कर्डकांचं एक गीत समाज प्रबोधनासाठी काफी आहे. ते वामन दादा कर्डक लिहितात,
तुझ्या हाती तू पाल, तुझ्या हाती.